मनाचे श्लोक भाग 11वा, श्लोक 111 ते 121. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे. हिताकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाच ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसे दिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे. श्रीराम. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. श्रीराम. बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीरसिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. धुरून लेकरू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दिधली भेटी जेणे. चिरंजीव तारांगणी प्रेमखाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. गजेंद्रू महासंकटी वास आहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. विधी कारणे जाहला मच्छवेगी, धरी कूर्मरूपे धरा पुष्टिभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंध्य झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम.